बैलगाडी मला थांबली तर झेंडावाला गती गेल बघा थांबते का मैदान कॅन्स झालं एक रुपया वाटून दिला जाणार नाही सोडा गाड्या सुडा गाड्या सुटल्या ज्योतिम देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या माझ्यातला फायनलचा फेरा सुटला आणि नाव गाड्यात लढा चालू आहे काटोकी टक्कर कोण होणार नंबरचा अमान कर अर्जुनाने वडत अलीकडं लढत लढत वडत चालेल पलीकडं सोन्या आणि अलीकडं आठेल भोगात काटा किरवडत पूर्ण सध्या या ठिकाणी उपस्थित सर्व बैलगाडी मालकांच्या चालकांचं समस्त चाहत्यांचं